नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरतीच्या वेटिंग लिस्ट लागलेल्या आहेत. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कशा पद्धतीने वेटिंग लिस्ट चेक करायची त्याची देखील माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून फ्रीमध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर बघा, आरोग्य विभागाच्या भरतीच्या वेटिंग लिस्ट लागलेल्या आहेत. आता संपूर्ण माहिती काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, नोकरीविषयक संधीमध्ये तुम्हाला यायचे महाराष्ट्र शासनाचं जे आरोग्य विभागाचं ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जायचे. त्यावर आल्यानंतर नोकरीविषयक संधीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यावर तुम्हाला वेटिंग लिस्ट पाहायला मिळेल. बघा, प्रादेशिक मनोरुग्णालय नागपूर वर्ग 4 संवर्गांची प्रतीक्षा सूची. नंतर खाली बघा, जिल्हा सामान्य रुग्णालय नागपूर वर्ग 4 प्रतीक्षा संवर्गाची प्रतीक्षा सूची. नंतर जर आपण पाहिले तर बघा, जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा वर्ग 4 संवर्गाची प्रतीक्षा सूची, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा. नंतर आपण पाहू शकता उपसंचालक आरोग्यसेवा नागपूर मंडळ नागपूर प्रयोगशाळा सहाय्यक पदाची प्रतीक्षा सूची. नंतर लायब्ररियन पदाची प्रतीक्षा सूची, तांत्रिक संवर्गातील प्रतीक्षा सूची, ड्रायव्हर पदाची, टेलिफोन ऑपरेटर, सायंटिफिक ऑफिसर. नंतर पुढे जर आपण गेलो तर pharmacy officer, scientific X-ray scientific officer. तर अशा पद्धतीने वेगवेगळे ज्या काही वेटिंग लिस्ट आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता बघा, वेटिंग लिस्ट लागण्यासंदर्भात मी कालच तुम्हाला अपडेट त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली होती की कालपासून म्हणजेच 10 तारखेपासून तुमच्या वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी येऊ शकतात. आणि जे काही वेटिंगवर उमेदवार आहेत तर या वेटिंगवर असलेल्या उमेदवारांना 22 जूनपर्यंत त्या ठिकाणी नियुक्ती आदेश दिले जाणार आहेत. कधीपर्यंत? 22 जूनपर्यंत तुम्हाला नियुक्ती आदेश दिले जातील. बघा, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा अशा वेगवेगळ्या प्रतीक्षा सूची ज्या आहेत त्या त्या ठिकाणी लावायला सुरुवात झाली आहे. अजून ज्या काही उर्वरित असतील त्या देखील लवकरच या साईटवर तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. तरी तुम्ही वेटिंगवर आहात का कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी आहात ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. 22 तारखेपर्यंत तुमच्या हातात त्या ठिकाणी नियुक्तीपत्र येऊन जातील. जी काही प्रोसेस असेल समुपदेशनाची, बायोमेट्रिक वगैरे ती करून 22 तारखेपर्यंत तुम्हाला नियुक्ती आदेश देण्यात यावे असं त्या परिपत्रकात म्हटलेलं होतं. त्यासोबतच ज्या ठिकाणी आदर्श आचारसंहिता लागू आहे त्या जिल्ह्यांच्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती आदेश दिले जाणार नाही आहेत. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.